तर एक मोठी बातमी समोर येते. रवी वर्माला 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. रवी वर्माला आपण काही वेळापूर्वी पाहिलं, कोर्टात सादर केलं होतं, कोर्टात हजर केलं होतं. त्यानंतर आता रवी वर्माला 3 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पोलिसांनी या प्रकरणी अधिक माहिती मिळवण्यासाठी रवी वर्मा याला पोलीस कोठडी द्या अशी मागणी केली होती आणि अखेर न्यायालयानं रवी वर्मा याला 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावलेली आहे. पाकिस्तानला माहिती पुरवल्याचा रवी वर्मा याच्यावर आरोप आहे. मुंबईतील नेव्हल डॉकची माहिती त्यानं पाकिस्तानला पुरवली होती. त्यानंतर ATSने त्याला ताब्यात घेतलं आणि आता त्याला कोर्टात सादर केलं होतं. पोलिसांनी अधिक तपासासाठी पोलीस कोठडीची मागणी केली होती आणि अखेर न्यायालयानं 3 दिवसांची पोलीस कोठडी रवी वर्मा याला सुनावली आहे. त्यामुळे रवी वर्मा आता 3 दिवस पोलीस कोठडीत राहील. पोलीस आता या प्रकरणी अधिक माहिती मिळवण्याचा प्रयत्न करतील. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी कुणाल भोईटे आपल्यासोबत जोडलेले आहेत. कुणाल, 3 दिवसाची पोलीस कोठडी ही रवी वर्मा याला सुनावलेली आहे. पोलिसांची किती दिवसांची मागणी होती आणि आता या संदर्भातील अपडेट?
जगदीश, एकंदरीत पाहायचं झालं तर PIO हेरगिरी प्रकरणातील रवी वर्माला काही वेळापूर्वीच न्यायालयात जे आहे ते हजर करण्यात आलं होतं. त्यानंतर न्यायाधीशांनी रवी वर्माला विचारपूस केली की कुणाबाबत तक्रार आहे का, पोलिसांबाबत तक्रार आहे का. त्यांनी तक्रार कुणाबाबत पण नाहीये, मात्र मी घाबरलो असल्याचं त्याने सांगितलेलं आहे. तर दोन्ही वकिलांमध्ये म्हणजे सरकारी वकील आणि जे आरोपीचे वकील आहेत त्यांच्यामध्ये युक्तिवाद झाला. युक्तिवादामध्ये सरकारी वकिलांकडून त्याच्याकडे जे सिम कार्ड मिळालेले आहे त्या सिम कार्ड बद्दल आम्हाला अजून माहिती, त्याने जी डायरी लिहिली होती त्याच्या संदर्भात आणखी माहिती घ्यायची आहे, या संदर्भातला युक्तिवाद जो आहे तो केलेला होता. मात्र जो आरोपीचे वकील आहेत त्यांनी युक्तिवाद करताना आमच्याकडे कोणत्याही प्रकारचे डायरीमध्ये देशविरोधी काही लिहिलेलं नाहीये, त्यामुळे आता PCR नको, आता MCR द्या अशा प्रकारची मागणी केली होती. मात्र अंतिम निकाल जो आहे तो न्यायाधीशांनी 5 तारखेपर्यंत पोलीस कोठडी जी आहे ती सुनावण्यात आलेली आहे.
जी
पुढील 3 दिवस आता पोलीस कस्टडी जी आहे ती रवी वर्माला देण्यात आलेली आहे. जगदीश.
धन्यवाद कुणाल दिलेल्या माहितीबद्दल.